श्री गणेश पुराणातील एक कथा आठवली. भगवान श्री शंकराचे दोन पुत्र कार्तिकेय व गणेश यांच्यात सर्वश्रेष्ठ कोण असे ठरवायचे होते. म्हणून एक स्पर्धा घेण्याचे ठरले. जी पृथ्वीला सर्वप्रथम प्रदक्षिणा घालून येईल तो सर्वश्रेष्ठ असे ठरले. आता थोरले बंधू कार्तिकेय खुशीत असतात की आपला हा लहान भाऊ तुंदिल तनू लंबोदर कधी आपले विशाल काय पोट सांभाळत अख्खी पृथ्वी पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करणार. म्हणजेच आपण भरधाव वेगाने जाऊन पहिले येऊ व स्पर्धा जिंकू. आणि मग काय, कार्तिकेय पृथ्वी प्रदक्षिणेसाठी निघाले. आपले गणपती बाप्पा खरोखरी चतुर आणि साक्षात बुद्धिमत्ता असल्याने विचार करतात क्षणभर की कार्तिकेयला आपण धावताना काही हरवू शकत नाही. मग शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ ह्या नीतीचा वापर करायचे ठरवतात. ते पार्वती मातेकडे जातात आणि पार्वती मातेलाच तीन प्रदक्षिणा घालतात. भगवान शंकराकडे जाऊन गणपती आपण पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण केल्याचे सांगतात. त्यानंतर बऱ्याच वेळाने कार्तिकेय तेथे येऊन पोहोचला. कार्तिकेय बिचारा संपूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा घालून धापा टाकीत येतो आणि बघतो तर काय नवल, हे गणपती महाराज आधीच हजर तेथे. आता अवाक होण्याची पाळी असते. भगवान शंकर मग गणपतीला एवढ्या लवकर प्रदक्षिणा पूर्ण कशी केली असे विचारतात. तेव्हा गणपती अर्थात श्री गणेश आपल्या बुद्धिचातुर्याने उत्तर देतात की पृथ्वी ही माता आहे आणि म्हणूनच मी माझ्या पार्वती मातेलाच तीन प्रदक्षिणा घातल्याने माझी पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण झाली. अर्थातच भगवान शिवशंकर श्री गणेशाच्या बुद्धिचातुर्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी श्री गणेश विजयी झाल्यामुळे ते सर्वश्रेष्ठ दैवत असल्याचे जाहीर करून त्यांना अग्रपूजेचा मानही दिला.